अरे चल लवकर. काय
थांबा थांबा, बस, मी परत येणार नाही.
अरे चालायला हवं. सकाळची हवा चांगली असते, ते माहिती आहे ना, व्हिटॅमिन डी वगैरे.
ते ऊन असलं की या बाबा, पावसात कोणी ठेवले विटॅमिन बिटॅमिन?
उद्या पण यायचे. हा,
जा तूच, पाय धरले तिथे माझे.
लगेच धरले पण. अरे कसला रे तू मर्द.
ए दादा, कुछ भी करने का मगर चिन्मय म्हात्रे का इगो हर्ट नहीं करने का.
<laughs> काय बोलेल बाबा. या वर्षी नवस पूर्ण करायचं आहे. चिन्मयला नोकरी लागली की बाप्पाला घरी आणायचं असं बोललोय आपण. आहे ना लक्षात?
हो रे, आहे, सगळं लक्षात आहे. पण करणार कसं? आपण तिघेच तर आहोत आणि सगळंच करायला हवं. आरास, नैवेद्य, मोदक सगळंच आहे. आणि ते मोदक.
होईल हो बाबा, करूयात आपण.
हो करूयात करूयात. आधी चहा घेऊयात का?
हो, चहा आण.
हां.
मला एक कॉफी. हा,
अरे चल रे मर्दा.
आधी आलं.
हा बाबा. हो.
अरे चिन्या, तू वरती काय करतोयस? अरे खाली उतर. आणि आधी कुठे आहे?
तो आणतोय चहा.
कमाल आहे तुम्हा लोकांची.
बाबा कसं करूयात बाप्पाचं?
करूयात करूयात. अरे पण सुरुवात कुठून करायची तेच कळत नाही. गेल्या पाच सात वर्षात सगळं गणितच बदलून गेलं ना रे. तुझी आई आणि पूर्वा असती तर सगळं कसं अगदी सोपं झालं असतं. माझं काय, आयुष्य उरकल्यातच जमा आहे.
पण आपल्या आदित्याच्या विस्कटलेल्या आयुष्याची घडी आता तरी नीट बसू दे रे देवा.
होईल बाबा, तेही होईल. आता तुम्हीच बघा कसे सावरलात. झालं ते झालं, पण देवानं तुम्हाला उभं राहायला सामर्थ्य दिलंच की. मी सोबत असताना घाबरायचं कशाला?
हे शाण्या गबस. <laughs>
<laughs>
आता तुम्ही दोघं होतात म्हटल्यावर उभं राहावंच लागलं मला.
तेच तुम्हाला माहिती आहे, आज आईच्या हाताला जी चव होती ती तुमच्या हाताला सुद्धा आहे. कधी तुम्हाला काय, मला दादाला किचनमध्ये जाऊन जेवण करायची माहिती नव्हती, कारण नेहमी आपली आई आणि वहिनी होतीच ना. पण आता सगळंच अंगावर पडले.
काय करणार, अरे वेळच तशी आली. चिनोबा, तू कधी इतकं समजूतदारपणे बोलशील असं वाटलं नव्हतं मला.
हं? <laughs>
<laughs> तरी अगदी अल्लडपणे वागशील हा. <laughs>
जबाबदारी अंगावर पडल्यावर सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतोच बाबा.
हम्म, खरंय. पण चिन्या, हे बाप्पाचं सगळं करणं साधी गोष्ट नाहीये रे. सगळंच करावं लागतं आणि त्याला ते मोदक लागतात आणि ते काही मला जमत नाहीत. आणि रेडीमेड आणून समोर ठेवणं हे काही मनाला पटतच नाही. एकवीस मोदक कसे करणार आपण?
ते काय म्हणतात, देव हा वासाचा भुकेला असतो.
हे बावळटा, देव भावाचा भुकेला.
अहो तेच ते. एकवीस कशाला, एक मोदक दिला तरी बाप्पाला पोचतोच. मनात असली पाहिजे ती म्हणजे फक्त श्रद्धा.
खरंय, अगदी बरोबर. आणि त्याचं काय चिन्या?
हा बाबा,
चिनू, काय झालं बाबा? तू
एकवीस कशाला, एक मोदक दिला तरी बाप्पाला पोचतोच. मनात असली पाहिजे ती म्हणजे फक्त श्रद्धा.